आणि नवी मुंबईमध्ये गणेश नाईक यांनी आज जनता दरबार भरवलाय. मंत्रिपद स्वीकारल्यानंतर नवी मुंबईमध्ये गणेश नाईक यांचा हा पहिला जनता दरबार. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत बोलणं झालंय. नवी मुंबईमधील पाण्याची समस्या लवकरच सोडवू असं आश्वासन गणेश नाईकांनी दिलंय. विशेष म्हणजे शिंदेंच्या ठाण्यामध्ये नाईकांनी जनता दरबार घेतल्यानं चर्चांना उधाण आलं होतं. आता एकनाथ शिंदे नवी मुंबईमध्ये जनता दरबार घेणार का याकडे लक्ष आहे.
2-3 जनता दरबारानंतर हा जो साठलेला दुःखाचा डोंगर आहे तो डोंगर सपाट होऊन जनता दुःखमुक्त होईल असा माझा विश्वास.
खरं तर या जनता दरबारचं वैशिष्ट्य काय असेल?
बाब अशी की खात्यातली सगळेच अधिकारी नालायक असतात असे भाग नाही, बरेच अधिकारी लायक असतात, परंतु एखादा अधिकारी त्या ठिकाणी येतो, राजकारणामध्ये सुद्धा असे काही राजकारणी असतात ते नकारात्मक भूमिकेचे असतात, तर त्याच्यामुळे जनतेची कोंडी होते. ती कोंडी होऊ नये म्हणून एक प्रकारचं त्यांच्या भावनेला एक प्रवाह खुला करून देण्याचा जनता.